रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन.
लोकनेते देवराव पाटील चोंढीकर स्मृती समारोह मान्यवरांची आदरांजली. स्थानिक श्री शिवाजी शिक्षण संकुलाच्या आधारवड, यवतमाळ जिल्हा परिषदेचे प्रथम अध्यक्ष, माजी आमदार तथा श्री शिवाजी शिक्षण संस्था पुसदचे संस्थापक अध्यक्ष दिवंगत लोकनेते देवराव पाटील चोंढीकर यांचा एकोणचाळीसवा स्मृतिदिन समारोह श्री शिवाजी शिक्षण संकुलाच्या भव्य प्रांगणात मान्यवरांच्या हस्ते पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आदरांजली कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी सर्वप्रथम माजी आमदार निलय नाईक, डॉक्टर उत्तमराव रुद्रवार, माजी आमदार विजयराव पाटील चोंढीकर, रामभाऊ देवसरकर, अविनाश देशमुख, सुभाषराव देशमुख, डॉक्टर विजयराव माने, डॉक्टर साहेबराव चौधरी यांनी दीप प्रज्वलन व पूजन करून आदरांजली अर्पण केली. यांच्या समवेत सुधाकर ठाकरे, निळकंठ पाटील, शिवराज ठाकरे, सिराज हिरानी, विजय जाधव, महेश खडसे, अनिरुद्ध पाटील चोंढीकर, डॉक्टर शैलेंद्र नवथळे, डॉक्टर स्वप्नील देशमुख यांनी आपली आदरांजली अर्पण केली.
बापूंना या ठिकाणी आदरांजली वाहण्यात आलेली आहे. त्यांच्या समवेत पुष्पावंती परिसरातील बापूंवर प्रेम करणारे सर्व सन्माननीय मंडळी या ठिकाणी आपली आदरांजली वाहत आहेत.
यासोबतच योगाजी गवळी, श्रीराम पवार, ॲडव्होकेट रमेश पाटील,
सन्माननीय श्री सुधाकररावजी ठाकरे sir,
दिलीपराव पारध, Ramesh Patil Chaudhari, Babaraoji Bhende, doctor Govindrao Phuke, J D Dhawale, Phuke Saheb, B G Rathod, Bhagwanrao Asole, Umakant Chaudhari, Sambhaji Tetar, Nikhil Siddarwar, Sudhir Deshmukh Sudhir Deshmukh, doctor Pankaj Jaiswal, Ashwini Aniruddha Patil Chondhikar, Sunita Thackeray, Maya Raut, Vidya Patil, Sahebrao Dhabale, Ranjit Asole, Balaji Wankhede, Vivek Maske, Ashish Deshmukh, Nandubhau Kade, Pandit Gadge, Mansoor Khan, Jamgade sir, Mahesh Dhumal, Asgar Shaikh, Balabhau Chaudhari, Dinesh Hande, Sachin Sargar, Nitin Patil, Rangrao Raut, Amol Thakare, Rameshwar Chaudhari, Devidas Jadhav, Shivaji Jadhav, Kiran Deshmukh, Vikas Patil, Shivshankar Chaudhari, Kishor Kale, Gajanan Thakare यांनी आपली आदरांजली अर्पण केली.
सन्माननीय Shri B G Rathod sir आपली आदरांजली या ठिकाणी वाहत आहेत. Shivaji शिक्षण संस्था पुसदचे संस्थापक अध्यक्ष, Yavatmal जिल्हा परिषदेचे प्रथम अध्यक्ष, माजी आमदार आमचे श्रद्धास्थान दिवंगत लोकनेते देवराव पाटील Chondhikar यांचा एकोणचाळीसावा स्मृती समारोह कार्यक्रम या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. या प्रसंगी सर्वप्रथम माजी आमदार आदरणीय निलय भाऊ नाईक साहेब, डॉक्टर उत्तमराव रुद्रवार सर
त्याचबरोबर श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या विविध शाखेतील माजी प्राचार्य तथा मुख्याध्यापक Namdevrao Phate, D P Deshmukh, Sudhakar Lakde, Sadashiv Pathale, R F Shaikh, P K Savde, Sukhdevrao Bhagat, Panchamsinh Chavan, Shamrao Raut, Panjabrao Suroshe, Ganeshrao Raote, Deepak Mahalle, Vilas Chavan, Madhavrao Kadam, Sudhakar Wankhede, Arun Thakare, Gawande sir, Vijay Unchekar, Deepak Dhumal, K B Rathod, Keshav Chetule, V A Raut, Rajendra Rokade, Shaikh Bijan यासोबतच पत्रकार अनिल चेंडकाळे, प्रकाश लामणे, रवी देशपांडे, त्याचबरोबर संस्थेच्या सर्व शाखेचे विद्यमान प्राचार्य रामचंद्र हिरवे, डॉक्टर लक्ष्मण वानखेडे, अमित ठाकूर, पंडितराव मस्के, कैलास ठेंगे, वसंतराव धनवे, विष्णू सादुळे, संजय निकम, अवधूतराव देवसरकर, नारायण दाभगडे, उपप्राचार्य दत्तात्रय जीवने, एन पी देशमुख, त्याचबरोबर श्री शिवाजी माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, श्री शिवाजी
यांच्या हस्ते बापूंना या ठिकाणी आदरांजली वाहण्यात आलेली आहे. त्यांच्या समवेत Pushpavanti परिसरातील बापूंवर प्रेम करणारे सर्व सन्माननीय मंडळी या ठिकाणी आपली आदरांजली वाहत आहेत. सन्माननीय Shri सुधाकररावजी Thackeray sir, सन्माननीय Shri B G Rathod sir आपली आदरांजली या ठिकाणी वाहत आहेत.
अध्यापक विद्यालय, गुरुकुल इंग्लिश स्कूलचे संस्थेच्या सर्व शाखेचे पर्यवेक्षक, प्राध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, एन सी सी कॅडेट्स व पुष्पावंती परिसरातील देवराव पाटील चोंढीकर यांच्यावर प्रेम करणारे असंख्य नागरिक यांनी आपली आदरांजली अर्पण केली. बहारदार संगीताच्या साथीने सारंग कोरटकर, नारायण हनवते, महेंद्र अंबुरे व विद्यार्थ्यांनी संच यांनी वैशिष्ट्यपूर्ण गीतातून आदरांजली अर्पण केली.
बापूंना आदरांजली वाहण्यासाठी
स्मृती समारोह कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राचार्य गणेशराव रावते, प्राचार्य गजानन जाधव यांनी केले.
मान्यवरांचं आगमन या ठिकाणी होत आहे. माजी आमदार आदरणीय निलयभाऊ देशमुख नाईक साहेब,
प्रतिनिधी.
श्री शिवाजी शिक्षण श्री शिवाजी शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय सुभाषराव देशमुख यांचे या ठिकाणी.
हा उद्धव.